तर नमस्कार मित्रांनो, मी Traveller prashant. आता सध्या आहे मी शेतामध्ये. तर बघू शकता की उसाला पाटानं पाणी चालू आहे बरं का. आणि आपण ऊसा पाटा पद्धतीने भिजवतो. तर ऊस कोणत्या पद्धतीने भिजवलेला चांगला, पाटाने की ड्रिपने, ते मला तुम्ही कमेंट करून सांगाच. तर चला आता आपण बघू शकता की इथं पाण्यादारावरती आता आपण हे खाली जाऊन बघणार आहे भरले का नाही, वापा भरलेत का नाही. तर तुम्ही बघू शकता की जे पाणी आहे ना ते खूप पाठीमागून येतं पाटानं, म्हणजे कमीत कमी 100 मीटर अंतरावरून हे पाणी, म्हणजे आपलं जे टी आहे कॉक, तो 100 मीटर अंतरावरती पाणी मागे आहे. आणि आता आपण वापा भरले का नाही ते बघणार आहे. तर वाफा भरलाय आपला बरं काही, तुम्ही बघू शकता. हे वाफा भरलाय, ह्यामध्ये पाणी आलेलं आहे. आता आपण जाऊन वाफा वळवणार पुढल्या वाफ्यावरती. म्हणजे 1 2 3 अशा 3 सऱ्यांचा एक वाफ आहे. म्हणजे एकदम 3 सरीला एकदम पाणी जातं. सगळीकडे अशीच पद्धत असते, त्यामुळं तुमच्याकडं कसे असेल हे विचारण्याची काही गरज नाही मला. तर आता आपण जाऊन ते वळवूया बरं का, म्हणजे पुढल्या सरीला पाणी लावणार आता आपण. तर आता ह्या ज्या सरीवर ना आपल्याला लावायचं आहे, ह्या पुढल्या सरीवर. तर एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो. तर मित्रांनो कसं माहिती का, खूप ठिकाणी खोऱ्या वापरतात. आता आपण बेडगं घेतलेलं आहे, काय विषय नाही.
तर भावांनो, आपण वळवले बरं का. आता आपण बेडगं वापरतो. आणि मित्रांनो, तुमच्याकडं लाईटीचा वेळ कसा आहे काय माहीत नाही मला. आमच्या इकडं म्हणजे रात्री 12ला लाईट येते आणि सकाळी 8 वाजता जाते. तर तुमच्याकडं लाईटीचा टाईम कसा आहे आणि तुम्हाला काय वाटतं, सरकारनं लाईटीचा टाईम बदलला पाहिजे की नाही? तर बघू शकता की इथे एक सरी, इथे एक सरी, इथे एक सरी आणि या सरीचा एक झाला आहे वाफा. असं असते भावांनो. आणि इथं लागले फुटायला, तर आता ह्याला आपण पॅक करणार आहे. तर भावांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण की शेतकरी लाईफ, शेतकरी जीवन जे कसं असतंय ना, ते आपण रोज पोस्ट करणार आहे. आपलं डेली ब्लॉग असणार आहे तर यूट्यूबवरती. तर तुमच्या भावाला Traveller prashantला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण याचबरोबर आपण ट्रॅव्हलिंग पण करत असतो, नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करत असतो, त्याची पण मी माहिती तुम्हाला देत जाईन. धन्यवाद मित्रांनो, सपोर्ट केल्याबद्दल.